प्रेक्षक नमस्कार. पाठीमागच्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांपूर्वी या विद्यार्थ्याचा म्हणजे प्रेम नवनाथ पसारे या विद्यार्थ्याचा एक ड्रंक अँड ड्राईव्हचा एक व्हिडिओ तुम्ही खूप प्रेम दिलं त्या व्हिडिओ, जवळजवळ 10, 15, 20 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. या विद्यार्थ्याचा आता महाराष्ट्रामधून दिल्लीपर्यंत त्याची मजल गेली, तिथं त्याची निवड झाली आहे की कशामध्ये, तर दारू पिल्यानंतर गाडी चालवली तर गाडी बंद होणार आणि इमिजिएटली त्या क्षणी मालकाला त्याचा मेसेज आणि लोकेशन जाणार. त्या संशोधनाबद्दल त्याचं महाराष्ट्रामधून विज्ञान परिषद, भारत सरकार आणि सगळी वेगवेगळे विभाग एकत्र येऊन ती स्पर्धा आयोजित करतात, त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं. मला 10वीची परीक्षा झाल्यानंतर तो हा विद्यार्थी आता दिल्लीला जाणार आहे आणि ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. या देशाच्या जीडीपीत भर टाकणारे सर्वाधिक उद्योगपती ग्रामीण भागातून आले, या देशातले प्रमुख राजकीय नेते ग्रामीण भागातून आले, भारतीय प्रशासन चालवणारे प्रमुख प्रशासकीय अधिकारी ग्रामीण भागातून आले, वकील, सामाजिक कार्यकर्ते, खेळाडू, पत्रकार, हे सगळी मंडळी अशा अनेक क्षेत्रातली ही ग्रामीण भागातून आली. आणि प्रेमनं आज पुन्हा एकदा सिद्ध केलं, ग्रामीण भागातलं टॅलेंट हे सोनं चकचकतं एकदम असं. त्याला फक्त थोडीफार एक नियोजनाची, एक बैठकीची गरज असते. ते जर मिळालं तर ग्रामीण भागातली मुलं कुणालाच ऐकणार नाहीत. पुन्हा एकदा दाखवून दिले, एका बाजूला अक्षरशः डॉक्टर, इंजिनियर, वकील, शास्त्रज्ञ होण्यासाठी गर्भसंस्कारापासून आहार तज्ञापर्यंत सगळे एक्सपर्ट तिथे लावलेले असतात आणि दुसऱ्या बाजूला जे उपलब्ध आहे ते सगळं खाऊन ही सगळी मुलं देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी 14-15 वर्षाची असल्यापासून संशोधन करतात. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. The Highwayच्या माध्यमातून शेती, माती, संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, शिक्षण, सहकार, आरोग्य, उद्योग, विकसित राजकारण अशा नाविन्यपूर्ण माहितीसाठी आम्ही महाराष्ट्रभर फिरत असतो. त्यातलाच आमचा नाविन्यपूर्ण एक त्याला आम्ही शोधून काढला, बाबांनो हा मुलगा ग्रामीण भागात कुठं आहे त्याच्यापत्र आपण गेलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही त्यांना पुन्हा भेटलो आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुम्हाला या विद्यार्थ्याबद्दल, या प्रोजेक्टबद्दल काय वाटलं कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकला पाहत असाल तर दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद आणि प्रेम तुझंही मनपूर्वक अभिनंदन.
Thank you.